पावनगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका फार्महाऊसवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार छापा टाकून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं, तर चार पीडित महिलांची पोलिसांनी सुटका केली. शिवाय सात मोबाईल फोन आणि शहाऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
पन्हाळगडाचा जोड किल्ला म्हणून ओळख असलेल्या पावनगडाच्या पायथ्याशी निकमवाडी गावाजवळ माऊली फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती शाहूवाडीच्या पोलीस उपाधीक्षक कार्यालयाला मिळाली होती. शाहूवाडी विभागाचे उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांच्या पथकानं panhala पोलिसांच्या मदतीनं या फार्म हाऊसवर छापा टाकला. त्यावेळी एजंट फातिमा देसाई, तिचा सहाय्यक राजेंद्र कांबळे आणि अमृत गवड हे तिघे जण वेश्या व्यवसाय चालवत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे, तर चार पीडित महिलांना ताब्यात घेतलंय. शिवाय सात मोबाईल फोन, रोख पंधराशे रुपये आणि इतर साहित्य असा शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दरम्यान वेश्या अड्डा चालवणाऱ्या तिघांना panhala न्यायालयानं मंगळवारपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे.